नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत संपूर्ण काउन्सिलिंग अपडेट, महत्त्वाच्या कोणकोणत्या डेट्स आहेत त्याच्यामध्ये MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, physiotherapy, veterinary या संपूर्ण काउन्सिलिंग प्रक्रियेचे महत्त्वाचे अपडेट काय आहेत, महत्त्वाच्या डेट्स कोणकोणत्या आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मूळ विषयाला आपण सुरुवात करूयात. काउन्सिलिंग अपडेट बघतोय Maharashtra state quota, all India quota आणि अदर स्टेट या ठिकाणी काय प्रोसेस आत्ता नेमकी चालू आहे याविषयी डिटेल आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेपासून. 85% स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रिया आपण ज्याला म्हणतो किंवा 85%च्या प्रवेश प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पहिली अपडेट आहे Maharashtra state MBBS BDS second राऊंडचा result जो आहे किंवा सिलेक्शन लिस्ट जी आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली होती आणि विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 30 तारखेपर्यंत वेळ देण्यात आलेला होता. परंतु CET सेलनी आता ऑफिशियल नोटीस काढून जी काही रिपोर्टिंग आणि जॉईनिंगची डेट आहे ती पुढे ढकललेली आहे. महाराष्ट्र राज्यातील पावसाची स्थिती लक्षात घेता, काही भागामधील आलेला पूर लक्षात घेता CET सेलनी एक सकारात्मक पाऊल त्या ठिकाणी उचललेलं आहे आणि विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी जे आहे ते डेट वाढवून देण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी 2/10/2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत रिपोर्टिंग आणि जॉईनिंग करू शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आहे आणि त्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि रिपोर्टिंग जॉईनिंगच्या तयारीत आहेत यांच्यासाठी ही एक अतिशय दिलासादायक न्यूज किंवा नोटीस आहे की आपल्याला रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 2/10/2025 पर्यंत CET सेलनी वेळ वाढवून दिलेला आहे. ही झाली पहिली अपडेट MBBS BDSच्या ग्रुप ए बद्दल. आता पाहूयात ग्रुप बीचं काय. Maharashtra state quota AYUSH second राऊंडचा update काय आहे. आयुषमध्ये BAMS, BHMS आणि BUMSचा समावेश आहे. याच्या सेकंड राऊंडचं अपडेट काय, तर सेकंड राऊंडची जी काही चॉईस फिलिंग आहे ती सुरू होते आहे शेड्यूलनुसार 29/9/2025 आणि संपते आहे 1/10/2025. म्हणजेच पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे, विद्यार्थ्याचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग या 29 तारखेपासून सुरू होणार आहेत. महाराष्ट्र स्टेट कोटा CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आयुषसाठी आणखी एक काउन्सिलिंग प्रक्रिया होते. 15% all India quota private colleges, ज्याचं 52,000 रुपये एवढं रजिस्ट्रेशन फीस त्या ठिकाणी आहे. 50,000 डिपॉझिट, 2,000 रुपये काउन्सिलिंग फीस, अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन आहे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेससाठी त्याचे काय महत्त्वाचे अपडेट आहेत, त्याची सुद्धा पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे.
विद्यार्थ्याचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झालेलं आहे. आता सेकंड राऊंडसाठी चॉईस फिलिंग ज्या आहेत त्या 29/9/2025 पासूनच सुरू होणार आहेत आणि शेवटची डेट आहे 1/10/2025. याच्यासाठी सेकंड राऊंडला पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन ओपन करण्यात आलेले होते. महाराष्ट्रातल्या काही विद्यार्थ्यांनी पुन्हा रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एकत्रित मेरिट लिस्ट पुन्हा एकदा सीईटी सेलच्या 15% ऑल इंडिया कोटा या टॅब खाली त्या ठिकाणी अपडेट सुद्धा झालेली आहे. आता चॉईस फिलिंग जी आहे ती 29 तारखेला, म्हणजेच आयुष जे आहेत BMS, BHMS, BUMSच्या ज्या महाराष्ट्र स्टेट कोट्याच्या दोन्ही चॉईस फिलिंग ज्या आहेत त्या 29 तारखेपासून शेड्यूलनुसार या ठिकाणी सुरू होत आहेत. त्याच्यानंतर ग्रुप सी, ज्याच्यामध्ये फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस किंवा ज्याला आपण अलाइड कोर्सेस म्हणतो, त्याची सेकंड राऊंडची जी काही चॉईस फिलिंग आहे ती 2/10/2025 ते 4/10/2025 या वेळामध्ये होणार आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी फिजिओथेरपीसाठी फॉर्म भरलेला आहे किंवा फिजिओथेरपीसाठी इंटरेस्टेड आहेत, पहिला राऊंड झालेला आहे, विद्यार्थ्याचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग झालेलं आहे. आता सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग 2 तारखेपासून त्या ठिकाणी सीईटी सेलच्या ऑफिशियल शेड्यूलनुसार सुरू होते आहे. हे झाले महाराष्ट्र स्टेट कोट्याचे अपडेट. पुढे जाऊयात ऑल इंडिया कोटा, MCC आणि AACCC, म्हणजेच ऑल इंडिया कोटा केंद्र शासनाची ही प्रवेश प्रक्रिया आहे. याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील 15% गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या सीट, त्याचबरोबर जेवढ्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज येतात जसं की एम्स आहे, जिपमर आहे, त्याचबरोबर बनारस हिंदू युनिव्हर्सिटी आहे किंवा आयुर्वेदाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा आहेत, तर ह्या संपूर्ण सीट यामार्फत भरल्या जातात. विशेषतः याच्यामध्ये जेवढ्या डीम युनिव्हर्सिटी आहेत त्या डीम युनिव्हर्सिटीच्या सीटसुद्धा याच्यामार्फत भरल्या जातात. MCCच्या मार्फत MBBS, BDSची काउन्सिलिंग प्रक्रिया होते आणि AACCCच्या मार्फत आयुष कोर्सेस BMS, BHMS, BUMS साठी काउन्सिलिंग प्रक्रिया होते. या दोन्हीचे काय अपडेट आहेत तर MCC all India quota second राऊंडची result सुद्धा लागलेला आहे आणि विद्यार्थ्याचं रिपोर्टिंग आणि जॉईनिंग सेकंड राऊंडचं कंप्लीट झालेलं आहे. MCC आता तिसऱ्या राऊंडकडे त्या ठिकाणी वळालेले आहे. तिसऱ्या राऊंड संदर्भात एक महत्त्वाची नोटीस आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना MCCच्या डीम कॉलेजेसमध्ये NRI कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना आपले NRI document mail करण्यासाठी MCCने डेट डिक्लेअर केलेले आहेत. काय डेट आहे? Third round NRI conversion notice publish झालेले आहे. ईमेल विद्यार्थ्यांना कधी करायचे आहेत? 27/9/2025च्या सकाळी 11 वाजल्यापासून ते शेवट कधी आहे? 4 वाजेपर्यंत, 29/9/2025च्या 4 वाजेपर्यंत. ज्या विद्यार्थ्यांचे NRI documents तयार झालेले आहेत, NRI करायचं आहे, तिसऱ्या राऊंडमध्ये NRI कन्व्हर्जनसाठी त्यांना अप्लाय करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी नोटीस प्रकाशित झालेली आहे. तर नोटीसमध्ये ईमेल ID सुद्धा दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट्स जे आहेत ते 29/9/2025च्या 4 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठवायला सांगितलेले आहेत. त्याचबरोबर थर्ड राऊंड कंडक्ट बिटवीन, म्हणजेच MCCचा तिसरा राऊंड कधी कंडक्ट होतो? जर ऑफिशियल शेड्यूल MCCने या राऊंडला फॉलो केलं तर आपल्याला तिसरा राऊंड 29/9 ते 5 ऑक्टोबरच्या दरम्यान त्या ठिकाणी होणार आहे. AACCCचे काय अपडेट आहेत, ज्याच्यामध्ये ऑल इंडिया कोटा BAMS, BHMS, BUMS संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजच्या 15% सीट प्लस जेवढे डीम युनिव्हर्सिटी आहेत यांचे काय अपडेट आहेत. तर आयुषसाठी सेकंड राऊंडचा रिझल्ट जो आहे किंवा जे काही प्रोव्हिजनल लिस्ट आहे, त्याचबरोबर फायनल लिस्ट आहे, ती पब्लिश झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी वेळ दिलेला आहे 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत. विद्यार्थी ज्यांना ज्यांना कॉलेज मिळालेले आहेत ते विद्यार्थी 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग आणि जॉईनिंग त्या ठिकाणी करू शकतात. हे झाले ऑल इंडिया कोट्याचे अपडेट्स. आता आपण पुढे बघणार आहोत की अदर स्टेटचे काय महत्त्वाचे अपडेट आहेत. अदर स्टेटमध्ये MBBS, BAMSचे काय महत्त्वाचे आहेत, हे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे संपूर्ण अपडेट पाहू शकता. त्याचबरोबर पेड बुकलेट किंवा फ्री बुकलेट सेक्शनमध्ये महाराष्ट्र राज्यातील सेकंड राऊंडचा MBBS आणि BDSचा कॉलेज वाईज कट ऑफ आपण या ठिकाणी आज अपडेट करतो आहोत. ॲप डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. Online Paid Counselling सुद्धा सर्व्हिस त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल, कोणत्या सर्व्हिस मिळणार आहे ते पाहून विद्यार्थी त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. पुढे जाऊयात, अदर स्टेटचे काय महत्त्वाचे अपडेट आहेत ज्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी जे आहेत विशेषतः भाग घेतात. तर पहिला अपडेट आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश MBBS second राऊंडचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग, म्हणजे जे काही नोडल सेंटर त्यांना दिलेलं आहे सिलेक्शन लेटरवर, त्या नोडल सेंटरला जाऊन रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 3/10/2025 पर्यंत त्यांच्या शेड्यूलमध्ये वेळ देण्यात आलेला आहे. हे झालं उत्तर प्रदेशचा अपडेट. दुसरा आहे तेलंगणा MBBS management quota, म्हणजेच कॅटेगरी बी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्याचा सुद्धा सेकंड राऊंडची सिलेक्शन लिस्ट डिक्लेअर करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना रिपोर्टिंग आणि जॉईनिंग 30/9/2025 पर्यंत तेलंगणामध्ये जाऊन करायचं आहे. छत्तीसगडच्या बाबतीत सुद्धा सेकंड राऊंडचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे. रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 30/9/2025 पर्यंत वेळ दिलेला आहे. कर्नाटका MBBS BAMS second round result declare. आयुषच्या बाबतीत कर्नाटकाने सेकंड राऊंडलाच एक्सटेंड करून त्याला थर्ड राऊंड असं नाव दिलेलं आहे. त्याचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. विद्यार्थ्याला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग आणि जॉईनिंगसाठी 28/9/2025 पर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. आता सध्या नव्याने रजिस्ट्रेशन कोणकोणते चालू आहेत, म्हणजे रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा कुठे कुठे ओपन झालेले आहेत ते सुद्धा पाहूयात. पहिला आहे मध्य प्रदेश BAMS all India quota. ज्या विद्यार्थ्यांना MP मध्ये BAMS करायचा आहे आणि पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलं नसेल आणि आत्ता भाग घ्यायचा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सेकंड राऊंडसाठी रजिस्ट्रेशन ओपन झालेले आहेत. 26/9/2025 ते 28/9/2025 या कालावधीमध्ये विद्यार्थी मध्य प्रदेश BAMS all India कोटासाठी रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करू शकतात. त्याचबरोबर दुसरा आहे कर्नाटका MBBS BAMS. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकामध्ये MBBS BAMS करायचं आहे आणि अजूनही रजिस्ट्रेशन त्यांनी कर्नाटकाचं अगोदर केलेलं नव्हतं, परंतु आत्ता त्यांना भाग घ्यायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा कर्नाटकाने एक चांगला चान्स दिलेला आहे. पुन्हा विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. 25/9/2025 ला सुरू होत आहे आणि 11 वाजेपर्यंत, 29/9/2025च्या 11 वाजेपर्यंत, सकाळी 11 वाजेपर्यंत, ही गोष्ट लक्षात ठेवा, 29/9च्या सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही लास्ट डेट 28 तारीखच समजून त्या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपली व्हेरिफिकेशन स्लिप डाउनलोड केलेली आहे, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. असे विद्यार्थी डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी कर्नाटकाच्या प्रोसेसमध्ये भागच घेतला नव्हता, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करायचं असेल तर विद्यार्थी कर्नाटकाच्या kea.kar या वेबसाईटवर जाऊन आपलं रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करू शकतात. हे होते काउन्सिलिंग संदर्भातले काही महत्त्वाचे अपडेट, काही महत्त्वाच्या डेट्स त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणं अतिशय महत्त्वाच्या होत्या. हे संपूर्ण अपडेट्स, या संपूर्ण महत्त्वाच्या डेट्स एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.